हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार 13 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाची सुपारी फुटलीये, पण ही सुपारी फुटण्याआधी कृष्णाने एक अट ठेवली आणि बाळजाबाईने सुद्धा एक अट ठेवली. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णाच्या अंगणात चिखल झालेला असतो, त्यामुळे दुष्यंत एक पाऊल सुद्धा पुढे टाकत नाही. तेव्हा मैनावती ही कृष्णाला टोमणे देऊ लागते की कृष्णे पहा, तुझ्या अंगणात एवढा चिखल झालाय, त्यामुळे आमचा दुष्यंत हा पुढे सुद्धा येऊ शकत नाहीये, त्यामुळे यानंतर याच्याकडे लक्ष ठेवायचं आणि आमच्या लेकाच्या पायाला तुझ्या अंगणातील चिखल नाही लागला पाहिजे, ही जबाबदारी तुझी आहे. krushna हे सगळं पाहते. दुष्यंतचं एक पाऊल सुद्धा पुढे पडत नाहीये. दुष्यंतला आपल्या घरापर्यंत कसं आणायचं, या चिखलातून त्याच्या अंगाला त्याच्या पायाला चिखल न लागता त्याला आपल्या जवळ कसं आणायचं याचा विचार ती करू लागते. तेव्हा तिला आठवतं की तिची आणि दुष्यंतची पहिली भेट जेव्हा झाली होती तेव्हा दुष्यंत चिखलात पडला होता आणि आपल्या अंगाला चिखल लागलाय हे पाहून तो किती चिडला होता. तेव्हा तर कृष्णाला हसू आलं होतं, पण त्यानंतर मंदिराच्या बाहेर दुष्यंत चिखलात पडणार इतक्यात कृष्णाने त्याला सावरलं होतं, त्याचा हात पकडला होता, त्याला चिखलातून पडण्यापासून वाचवलं होतं. मग दोघे जेव्हा डॉक्टरांना शोधायला गेले होते तेव्हा सुद्धा कृष्णानेच त्याला मदत केली होती चिखलातून बाहेर येण्यासाठी. हे सगळं कृष्णाला आठवतं आणि krushna ही लगेचच एक कल्पनाचा विचार करते आणि पुढे येते. ती दुष्यंत आणि स्वतःमध्ये एक बास टाकते. त्यानंतर दुष्यंतला चालता यावं यासाठी एकानंतर एक विटा ठेवते आणि हे सगळं बाळजाबाई, दुष्यंत, आढळराव, मैनावती हे सगळे आश्चर्याने पाहत असतात. krushna मात्र अनवाणीच असते, पण दुष्यंतच्या पायाला चिखल लागू नये यासाठी ती ही सगळी काळजी घेत असते. ती बाज आणि विटा ठेवते. त्यानंतर दुष्यंत जवळ येते आणि स्वतःचा हात पुढे करून दुष्यंत सरकार आता या माझ्याबरोबर असं म्हणते. दुष्यंत सुद्धा तिच्या हातात हात देतो. दोघेही एकमेकांचा हात घट्ट पकडतात आणि मग त्यानंतर halad rusli kunku hasla या मालिकेचं सुंदर शीर्षक गीत, या दोघांच्या प्रेमाबद्दल वर्णन करणारं सुंदर शीर्षक गीत सुरू होतं. बॅकग्राऊंडमध्ये हे गाणं सुरू असतं. दुष्यंत आणि krushna एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. दोघेही खूप सुंदर दिसत असतात. अगदी लक्ष्मीनारायणचा जोडा शोभत असतो. बाळजाबाई सुद्धा रागारागाने कृष्णाकडे पाहत असते. दुष्यंत आणि कृष्णाने एकमेकांचा हात पकडलाय हे पाहून तिला सहनच होत नाही, तर सावित्रीचा तर चांगलाच जळफाट होतो. तिच्या डोक्यावर आपल्याला वाफ सुद्धा दिसते की ती चांगलीच जळते. त्यानंतर दुष्यंत विटांवर पाय ठेवत पुढे येत असतो, तर krushna ही चिखलातून पुढे येत असते. दोघेही एकमेकांच्या हातात हात देतात. बाळजाबाईचं बारीक लक्ष असतं.
krushna ही बाजेवर चढते, त्यानंतर दुष्यंत सुद्धा बाजेवर चढतो. त्यावेळेस हे दोघेही एकमेकांच्या खूप जवळ येतात आणि एकमेकांच्या सौंदर्याकडे पाहत राहतात. इकडे आपलं halad rusli kunku hasla हे सुंदर शीर्षक गीत सुद्धा सुरू असतं. म्हणजे लग्नाआधीच सुपारीच्या दिवशीच krushna आणि दुष्यंतमध्ये एक अतिशय रोमॅन्टिक मुवमेंट तयार होतो आणि हे पाहताना तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल. तुम्ही सुद्धा यामध्ये हरवून जाल या शंका नाही. बाळजाबाई, मैनावती, सावित्री या सगळ्यांचा जळफळाट तर होतच असतो, पण भक्ती मात्र खूप खुश असते आणि या दोघांच्या जोडीची नजर काढते, हे असे सुखात राहावे अशी प्रार्थना करते. krushna ही दुष्यंतला घराजवळ घेऊन येते. त्यानंतर हे दोघेही एकमेकांचा हात सोडतात. बाळजाबाई चिडलेली असते. krushna मैनावतीला म्हणते, कसं असतं, चिखल हा प्रत्येकाच्याच दाराजवळ असतो, पण त्यातून पार करण्यासाठी नात्यांचा पूल बांधला ना, प्रेमाने वागले ना की सगळं काही शक्य होतं. कृष्णाने आपल्याला उत्तर दिलंय म्हणून मैनावती चांगली चिडते, पण तिची बोलती बंद होते. तेव्हा बाळजाबाई म्हणते, चला आता आतमध्ये जाऊया. तर भक्ती ही दुष्यंतला ओवाळते आणि त्यानंतर सगळेजण घरामध्ये येतात. घरामध्ये चांगली व्यवस्था केलेली असते, पण मैनावतीला मात्र टोमणे द्यायचे असतात आणि ती म्हणते, अरे रे रे, हे आहे का आमच्या दुष्यंतचं सासर? दुष्यंतला कशी राजाची राणी भेटली पाहिजे होती, राजाची राजकुमारी भेटली पाहिजे होती, राजवाडा भेटला पाहिजे होता आणि हे कुठे आलोय आम्ही, अरे रे, असं म्हणून ती टोमणा मारते. दुष्यंत मैनावतीकडे रागारागाने पाहू लागतो. गुरुजी म्हणतात, चला सुपारी फोडण्याआधी आपण बाकीचे विधी करून घेऊया. नवरा मुलगा आणि नवरी मुलीने येथे या बसायला. दुष्यंत पाटावर बसतो. krushna सुद्धा तयार होऊन येते. ती खूप सुंदर दिसत असते. ती दुष्यंतच्या बाजूला बसते. दोघेही एकमेकाकडे चोर नजरेने पाहत असतात. गुरुजी म्हणतात, सुपारी फोडण्याआधी देण्याघेण्याचं बोलून घेऊया. बाळजाबाई काही बोलणार इतक्यात सावित्री म्हणते, आम्ही काय देणार, आमच्याकडे तर काहीच नाहीये. आढळराव म्हणतात, सावित्रीबाई हे काय बोलताय तुम्ही, कसलं देणं घेणं? आईबाप आपल्या पोटची लेक देतात, तेच इतकं मोठं देणं देतात, मग आम्हाला दुसरं काहीही नकोय. आणि आपण ह्या कोणत्या जुन्या रूढी परंपरा घेऊन बसलो आहोत, जग कुठच्या कुठे गेलंय आणि आपण तोच जुना विचार करत बसलोय. आम्हाला तुमच्याकडून काहीही नकोय. krushna म्हणते, तुम्ही एकदम योग्य बोललात, परंतु सुपारी फोडण्याआधी माझी एक अट आहे. हे ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की कृष्णाची नेमकी काय अट आहे. सावित्री विचार करते, सांग सांग तुझी अट सांग, म्हणजे लग्न आत्ताच येथे मोडलं पाहिजे. आणि ती कृष्णाला म्हणते, सांग बाई krushna, काय तुझी अट आहे? तसंही हे लग्न तुझ्याच मर्जीने होतंय, तू जे काही बोलतेस ते सगळं मुलाकडचे ऐकताय. आधी तू लग्नाला नकार दिला, मग म्हणालीस की दुष्यंत सरकारांशी मला बोलायचंय, ती अट ठेवली, बाळजाबाईंनी ती सुद्धा ऐकली. आता तू जी काही अट ठेवशील ती सुद्धा ते मानतील.
बोल, तुला काय बोलायचंय ते. krushna म्हणते, मी माझी अट सांगते. तर इकडे जयकांत हा आपल्या मित्रांबरोबर दारूची पार्टी करत असतो, पण तो खूप चिडलेला असतो. जयकांतचे मित्र म्हणतात, जयकांत साहेब तुमचं काही खरं नाही, तुमच्या भावानेच तुमचा बँड वाजवला. तर दुसरा मित्र म्हणतो, हो ना, त्या कृष्णाचं लग्न आतापर्यंत तुमच्याबरोबर झालेलं असतं, पण आता दुष्यंत सरकाराबरोबर लग्न होणार, मग ती कसला तुम्हाला भाव देते, कारण मालकाशी लग्न होऊन ती मालकीन बनणार आणि तुमच्याशी लग्न होऊन ती मोलकरीण बनणार, मोलकरीण. जयकांतला खूप राग येतो आणि तो या मित्राला जोरात लाथ मारतो आणि म्हणतो, स्वतःला जास्त शहाणा समजायला लागला की काय, तो दुष्यंत शहरातला बगळा बगळा आणि मी या गावाच्या लाल मातीतला लांडगा, मी त्या कृष्णाचा फडशा पाडल्याशिवाय सोडणार नाही, असा विचार जयकांत करू लागतो. इकडे कृष्णाच्या घरी सुपारीचा कार्यक्रम सुरू असतो, तेव्हा बाळजाबाई सावित्रीला म्हणते, लग्न कार्य म्हटलं, नातं जोडणं म्हटलं की अटीशर्थी आल्याच, त्याशिवाय सुखाचा संसार कसा होणार? आणि कृष्णे तुला काय अट ठेवायची ते ठेव, आम्हाला मान्य असली, मान्य करण्यासारखी असली तर आम्ही मान्य करू. krushna म्हणते, माझी अट ही आहे, आजपर्यंत जेव्हा कोठे माझी सोयरीक जुळण्याचा प्रयत्न झाला त्यांच्यासमोर सुद्धा मी हीच अट ठेवली होती. माझ्या बाचं स्वप्न होतं की आमच्या शेतात मी राबावं, मी माझ्या बाला तो शब्द दिला होता, त्यामुळे लग्न झाल्यानंतर सुद्धा मी माझ्या शेतात राबणार, मी माझ्या शेतात कष्ट करणार. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. सावित्री चांगलीच खुश असते. krushna म्हणते, माझी अजून एक अट आहे, मी तुमच्याकडून जे कर्ज घेतलंय, दुष्यंतला वाटतं की krushna म्हणेल ते कर्ज तुम्ही माफ करावं, परंतु krushna म्हणते ते कर्ज तुम्ही माफ करू नका, ते कर्ज मी हळूहळू फेडेन. हे ऐकून दुष्यंतला जबर धक्काच बसतो. krushna असा विचार करते यावर त्याचा विश्वासच बसत नाही. krushna किती चांगली आहे, किती स्वाभिमानी आहे असं त्याला वाटतं. तेव्हा आढळराव म्हणतात, वा पुरी वा, मन जिंकलंस, खरंच तू कसली गरीब, गरीब तर आम्ही, तू श्रीमंत आहे श्रीमंत, तू मनाची श्रीमंत आहे, असली श्रीमंती आजकाल नाही सापडत. रांगणे पाटील घराण्याची सून अशीच असली पाहिजे, जिचे पाय हे जमिनीवर आहेत पण आकाशाला कवटाळी मारण्याची तिच्यामध्ये ताकद आहे. तुझ्यासारखी मुलगी आमच्या घराण्याची सून बनणार, माझ्या दुष्यंतची बायको बनणार, याचा मला खूप अभिमान वाटतोय. आढळराव कृष्णाचं खूप खूप कौतुक करतात, त्यामुळे सावित्री सुद्धा चिडते आणि बाळजाबाईला सुद्धा खूप राग येतो. दुष्यंत मनातून खुश असतो की कृष्णासारखी स्वाभिमानी मुलगी ही आपली बायको बनणार आहे, पण तो काही दाखवत नाही. आढळराव हे कृष्णाचं कौतुकच करत असतात. तर बाळजाबाई म्हणते, बस झाला आता होणाऱ्या सुनेचं कौतुक, सुनेचं कौतुकच करत राहायचं की ज्या कार्यक्रमासाठी आलोय तो कार्यक्रम सुद्धा करायचा. सुपारी फोडण्याआधी माझी सुद्धा एक अट आहे, असं म्हणून बाळजाबाई सांगते की मुलीकडच्या घरची परिस्थिती आपण नाकारू शकत नाही, त्यामुळे लग्नाचे सगळे विधी आमच्या वाड्यावर होतील, माझ्या नियंत्रणाखाली होतील, कारण दुष्यंत माझा एकुलता एक मुलगा आहे. गावात आम्हाला पत आहे, मापतर आहे, त्यामुळे गावात आमचं पत राखण्यासाठी संपूर्ण विधी आमच्या घरी होतील. लग्नाकडील दोन्हीकडचा खर्च आम्हीच करू आणि एकदम धूमधडाक्यात हे लग्न होईल, जल्लोषात हे लग्न होईल. हे ऐकून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. लगेचच भक्ती ही सावित्रीला म्हणते, पाहिलं काय, आजपर्यंत ज्या कृष्णेला तू पांढऱ्या पायाची बोलत होती ना, तिचं नशीब आज कसं लखलखतंय. तिच्या लग्नाला आपल्याला एक दमडी सुद्धा खर्च करण्याची गरज नाहीये. तिचं लग्न धूमधडाक्यात होणार आहे, ते सुद्धा रांगणे पाटील घराण्यात आणि त्यांच्याच घरात. सावित्रीचा खूप जळफळाट होतो आणि ती भक्तीवर चिडून म्हणते, तिकडे पहा, मला नको हे सांगत बसू. भक्ती समोर पाहते. कृष्णालाही आनंद झालेला असतो. बाळजाबाई म्हणते, तुम्हाला माझी ही अट मान्यच असेल, हाच निर्णय मी घेतलाय, चला सुपारी फोडायला घेऊया. त्यानंतर गुरुजी हे म्हणतात, चला सुपारी फोडूया, आणि ते सुपारी फोडतात. krushna आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाची सुपारी फुटते. दोघेही खुश असतात. कृष्णाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. दुष्यंत सुद्धा समाधान वाटतं. सगळेच खुश असतात. बाळजाबाई सुद्धा खुश असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंत या दोघांची सुपारी फुटल्यानंतर चिरोट्या खाण्याचा खेळ सुरू होईल. दुष्यंत चिरोट्या खाणार, पण तो आयुष्यभर कृष्णाच्या ताटाखालचं मांजर बनून राहील असं होईल. मग आता नेमकं पुढे काय होईल? krushna आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाची सुपारी तर फुटलीये, मग पुढे काय? तर मैत्रिणींनो, आता आपल्या दोघांच्या लग्नाची मेहंदी पाहायला मिळेल, त्यानंतर हळद पाहायला मिळेल आणि मग सगळ्यात शेवटी या दोघांचा लग्न सोहळा. तर तुम्ही सुद्धा krushna आणि दुष्यंत या दोघांचा ग्रँड मोठा लग्न सोहळा पाहण्यासाठी उत्सुक आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमच्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.